नमस्कार. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापासून ते महिना संपेपर्यंत बुध, शुक्र, सूर्य आणि मंगळ हे चारही महत्वाचे ग्रह एक एक करून कुंभ राशीत प्रवेश करतायत, जिथे राहू आधीपासूनच त्यांची वाट बघतायत. आज आपण गुरुजींशी याबाबत चर्चा करणार आहोत. तुमच्या कुंडलीच्या पहिल्या घरात 2 हा अंक असेल तर तुम्ही वृषभ लग्नाचे जातक आहात आणि हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
वृषभ लग्नासाठी फेब्रुवारीच्या सुरुवातीला बुध म्हणजे 3 फेब्रुवारीला आणि शुक्र हे 6 फेब्रुवारीला 10व्या स्थानात प्रवेश करतायत, जिथे राहू आधीपासूनच विराजमान आहेत. या विशिष्ट ग्रहस्थितीचा वृषभ जातकांच्या जीवनावर काय प्रभाव असेल?
वृषभ लग्नाच्या सध्या हे सगळे ग्रह जे बदलणार आहेत किंवा जे पुढे जाणार कुंभ राशीत जाणार आहेत, हे सध्या वृषभ लग्नाच्या भाग्यस्थानात आहेत. आणि हे याच्यामध्ये ही जी ग्रह आहेत ते वृषभ लग्नासाठी द्वितीयेश, त्याच्यानंतर शुक्र हा ग्रह म्हणजे लग्नेश आणि षष्ठेश. आता हे सध्या भाग्यस्थानात आहे, त्यामुळे सगळ्या भाग्यस्थानावरनं भ्रमण करत असताना यांना भाग्यकारक वृषभ लग्नासाठी सगळं भाग्यकारक गोष्टी. त्याचबरोबर मूळ स्थितीत जेव्हा राहू दशमामध्ये आहे तर हा सुद्धा वृषभ लग्नासाठी दशमातले राहू हे खूप चांगले आहेत, खूप चांगले फलित ते आत्ताही देत असतील. तर ह्याच्यामध्ये ज्या वेळेला आणि ह्याच्या या स्थितीमध्ये शनी सध्या वृषभ लग्नाच्या लाभात आहे, त्यामुळे त्याचा तो एक महत्त्वाचा भाग पण विचारात घेतला पाहिजे या राश्यांतरानुसार. आणि जेव्हा हे भाग्यस्थानातनं ही पहिल्यांदा जेव्हा बुध जातील भाग्यस्थानातनं दशमामध्ये, तेव्हा कर्मामध्ये थोडीशी काहीतरी अनियमितता होईल आणि ती अनियमितताचा परिणाम जातकांना भोगावा लागेल. तर शक्यतो वृषभ लग्नाच्या जातकांनी जोपर्यंत हे बुध इतर ग्रह येवो अथवा तिथे येईस तोपर्यंतही म्हणा किंवा ते आल्यानंतरही म्हणा, अनियमितता आपल्या कर्मामध्ये करण्याची म्हणजे धाडस करू नये शक्यतो. याच्यात आणखी उदाहरणार्थ जर मी म्हटलं की एखादा खूप सचोटीने काम करतो आहे शासकीय कामकाजामध्ये किंवा त्याच्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये वगैरे, आणि अचानकपणे त्याला काही ऑफर येते की तुम्ही हे करा, मी तुम्हाला इतके पैसे देईल, किंवा उदाहरणार्थ आपण आणखीन शासकीय ह्याच्यामधलं जर म्हटलं तर त्याला आपण ब्रायबरी म्हणू, की 15 वर्ष 20 वर्ष झाले नोकरी करतोय आणि त्यांनी काही ब्रायबरी करप्शन केलेलं नाहीये आणि आता नेमकं त्याला काहीतरी कोणीतरी ऑफर करतंय आणि तो ती अनियमितता करण्याचं धाडस जर करेल तर तो त्या पहिल्या झटक्यातच अँटी करप्शनच्या कचाट्यात सापडेल.
आपण जे ऐकतो की काही शक्य नाही हो, ते करत नव्हते, असे जे आपण शब्द विचारतो एखादी व्यक्ती जर पकडली गेल्यानंतर, तर तसले प्रकार जास्त होण्याची शक्यता या कालावधी 3 फेब्रुवारी नंतर संपूर्ण महिनाभर जोपर्यंत मंगळ तिथे येत नाही तोपर्यंत दक्षता घ्यायला पाहिजे आणि टाळायला पाहिजे. आता दुसरं असं आहे की शुक्र येत आहे, शुक्र लाभ दशमामध्ये येत आहे, मूळ तिथे ऑलरेडी राहू आहेत, त्याच्यानंतर बुध पण तिथे ऑलरेडी आलेले असतील 3 तारखेला. शुक्र हा लक्झरीचा कारक आहे आणि दैत्यांचा गुरु आहे, त्यामुळे इथे दशमावरती जरी राहू दशमात असले तरी शुक्र आळस आणेल. वृषभ लग्नाच्या जातकात ते लग्नेशाच असल्यामुळे तो आळस आणेल, कंटाळा येईल, वारंवार हे काहीही कारण नसताना कामकाजावरनं रजा घेतील आणि एक क्षुल्लक कारणांसाठी रजा, म्हणजे तुम्ही ते काम करून तुम्ही ड्युटीवरती जाऊ शकाल, खाजगी क्षेत्र असो, सरकारी क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, कुठल्याही क्षेत्रावरती तुम्ही जाऊ शकत असताना तिथे, किंवा महत्त्वाच्या कामामध्ये असं होतं की या कालावधीमध्ये जर काही शासकीय अतिरिक्त कामकाज असेल तर ते टाळण्यासाठी सुद्धा हे रजा घेतील, आळस येईल यांना, ते काहीतरी प्रयत्न करतील आणि शेवटी ते प्रयत्नांना काही यश येणार नाही त्यांना. अगदी उदाहरण घ्यायचं तर इलेक्शनची ड्युटी टाळण्याचा जे प्रयत्न करतील त्यांचा शेवटपर्यंत ते इलेक्शन ड्युटी कॅन्सल होणार नाही आणि त्यांना ऐन वेळेवरती जावं लागेल आणि त्याचे ट्रेनिंग त्यांनी स्किप केलं म्हणून त्यांना त्याच्याबद्दलचा जाब विचारला जाईल.
13 फेब्रुवारी रोजी सूर्य सुद्धा 10व्या स्थानात प्रवेश करतायत 9व्या स्थानातून. या संक्रमणामुळे काय परिणाम असू शकतो वृषभ लग्नाच्या लोकांसाठी?
सूर्य वृषभ लग्नाच्या जातकांचा चतुर्थेश आहे, सुखस्थानाचा अधिपती आहे आणि ते जेव्हा सूर्य कुंभ राशीमध्ये येतील तिथे आधीपासून असलेले बुध आणि शुक्र आणि आधीपासून असलेला राहू, राहू हे त्यांच्या स्वतःच्या नक्षत्रातच भ्रमण करतायत, शततारका नक्षत्रात, आणि शनी जे शत्रूच्या राशीमध्ये आणि राहूसोबत हा रवीचा ग्रहण योग होतोय आणि त्यामुळे सुखस्थानाचा अधिपती ग्रहण योगात आल्यानंतर सुखाला थोडंसं ग्रहण लागण्यासाठी शक्यता आहे. आणि विशेषतः सुख हे स्थान आहे ते मातृस्थान पण आहे, प्रॉपर्टी आणि ह्याचं स्थान पण आहे. तर अचानक एखाद वेळेला तुम्ही काही खरेदी केलेली स्थावर जंगम मालमत्ता असेल, तिच्या सगळ्या व्यवस्थित खरेदी झाली आहे, सगळं झालंय, तुमच्या नावं लागलेली आहेत, तर याच्यामध्ये काहीतरी अडचण उद्भवण्याची शक्यता आहे. अडचण उद्भवणं म्हणजे असं आहे की तुम्ही घेतलेली स्थावर जंगम मालमत्ता, तुम्ही घेतलेलं सुवर्ण कोणाकडनं, सोनाराकडनं जरी तुम्ही घेतलेलं असलं तरी त्याच्यामध्ये ते त्यांनी सुद्धा ते कुठेतरी चोरीचा माल विकत घेतलेला असेल आणि तो तुम्हाला त्यांनी जरी पावत्या वगैरे देऊन उपलब्ध करून दिलेला असेल तरी त्याच्यावरती दावा सांगणारा काहीतरी प्रशासकीय काहीतरी अडचण तुमच्यापर्यंत येईल. त्याचनंतर जर तुम्ही काही सावरजंगम मालमत्ता घेतली आहे, तुमच्या नावावरती झाली आहे, सगळ्या पावत्या आहेत, डॉक्युमेंट्स आहेत, सगळे तुम्ही पडताळणी करून तुम्ही ती खरेदी केलेली असतानाही अचानकपणे कोणीतरी त्या खरेदीवरती 30 दिवसाच्या आत म्हणा किंवा असा म्हणून तो दावा दाखल करेल, तुम्हाला त्याच्यामुळे खूप त्रास सहन करावा लागेल, अशी परिस्थिती उद्भवण्याचा शक्यता आहे.
गुरुजी, 23 फेब्रुवारीला मंगळ 10व्या स्थानात प्रवेश करतायत. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यातील या ग्रहांच्या बदलाकडे वृषभ जातकांनी कसं पाहावं?
जरा परत म्हणजे आधीचा जो मुद्दा सांगितला आहे मी रवीच्या बदलानंतर ते, त्याच्यामध्ये अधिक तीव्रता येण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे, कारण मंगळ हा व्ययेश आहे आणि तो सप्तमेश मार्केश पण आहे वृषभ लग्नासाठी, तर तो जेव्हा तिथे येईल तेव्हा मारकाची अशी परिस्थिती येईल की नाईलाज असतो तुम्हाला ते प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये कोर्टाचा निर्णय आहे त्याच्यावरती तुम्हाला स्थगनादेश घ्यावा लागेल किंवा तुमच्या नावे होण्याच्यासाठी स्थगनादेश घ्यावा लागेल आणि मग तुमचं नाव ते कमी होण्याची कागदपत्रांवरनं शक्यता असल्याने तुम्हाला परत त्या कारवाईवरती सुद्धा स्थगनादेश घ्यावा लागेल. म्हणजे ह्याच्यात तो व्ययश असल्यामुळे मंगळ इथे तुम्हाला खूप खर्च येईल आणि ज्या दामामध्ये प्रॉपर्टी घेतली होती त्याच्यात किमान 20 ते 25% अतिरिक्त खर्च करून ते सगळं प्रकरण निस्तारावं लागेल. तर अशा परिस्थितीची निर्माण होणार आहे. तर या सर्व परिस्थितीसाठी अगदी सुरुवातीपासूनच ज्या वेळेला 3 तारखेला बुधाचं संक्रमण होईल कुंभ राशीमध्ये, तेव्हापासूनच कुलदेवतेची आणि सुखेश रवी परत सुखेश आहे आणि दशमेश शनी आहे, पण ते शनी लाभात असल्यामुळे त्या स्थितीचा फायदा घेण्यासाठी शनींची उपासना त्या दिवसापासूनच किंवा कायमस्वरूपी त्यापासून जोपर्यंत सगळं प्रकरण निवळत नाही तोपर्यंत शनींच्या 10 नावांचं रोज 10 वेळा उच्चारण केलं, किमान 8 वेळा तरी उच्चारण केलं त्या श्लोकाचं, तरीसुद्धा बऱ्यापैकी शिथिलता येईल आणि बऱ्यापैकी त्यांचं नुकसान म्हणजे व्यय खर्च कमी होईल. कोणस्थ पिंगलो बभ्रू कृष्णो रौद्रंतको यमः सौरी शनिश्चरो मंद पिप्पलादेन संस्तुतः एतानि दश नामानि प्रातोरुत्थाय पठेत् शनिश्चरकृता पीडा न कदाचित भविष्यति.
धन्यवाद गुरुजी, आपल्या वेळेबद्दल, आपल्या मार्गदर्शनाबद्दल. आपल्यालाही गुरुजींशी बोलायचं असेल, अपॉइंटमेंट बुक करायची असेल तर व्हॉट्सॲपद्वारे आम्हाला संपर्क करू शकता किंवा खालती कॉमेंट्समध्ये लिहू शकता. धन्यवाद.